नमस्कार मित्रांनो, परत मंथनच्या माध्यमातून, रेल्वेच्या माध्यमातून आज आपण पुन्हा एकदा विषय मांडणार आहोत की रेल्वेची जी भूमिका मांडली रेल्वेने जी एक आकस्ता जिल्ह्याच्या संदर्भातून दाखवली किंवा रेल्वेने जी दूरगामी परिणाम जिल्ह्याला मिळणार होते त्याची हेटाळणी कशा पद्धतीनं या जिल्ह्याच्या लोकांशी केली याची थोडासा मीमांसा करूया. मीमांसा करताना तीन गोष्टी माझ्या लक्षात चांगल्या पद्धतीने येत आहेत की महाराष्ट्रामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्याच्या या पार्श्वभूमीवर तीन गोष्टी खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात व्यापकतेने बहारलेल्या आहेत. वडवणीचा कापड व्यवसाय हा पूर्णपणे शासनाच्या म्हणजे दृष्टी नसल्यामुळे पूर्णपणे कोलमडला आहे. धारूरची सोन्याची व्यापारपेठ पूर्णपणे लयाला गेली आहे आणि इथे आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये ज्या काही आज भाजी उत्पादक आहेत, सामाजिक परिस्थितीमध्ये शेतीमध्ये आपली स्वतःची भूमिका मांडून स्वतःची उपजीविका भागवणार आहेत, या लोकांसाठी किती प्रतारणेचा विषय आहे या आपल्याला या चर्चेतून लक्षात येईल. आष्टी कडा, आष्टी म्हणजे आष्टी, कडा, पाटोदा, शिरूर, पुढं बीड, घाटसावळी, मौज, पुन्हा ते तळेगाव अशा ज्या रेल्वे स्टेशन रेल्वेने अशा पद्धतीचे जे थांबे तयार केलेत ना, त्या रेल्वे थांब्यांची 23ची संख्या मला आजही हास्यास्पद वाटते. व्यापकता आणि दूरगामी परिणाम कशा पद्धतीने आपण हेटाळलेत आज ह्याचा खऱ्या अर्थाने प्रचिती मिळते. जवळपास माजलगाव तालुका हा पूर्णपणे सधन आहे, ग्रीन म्हणजे ही हरित क्रांतीने बहरलेला तालुका म्हणून पाहिलं जातं. पण धारूर तालुका जर पाहिलं तर धारूर तालुका हा फक्त ओसाड तालुका आणि डोंगरी भाग असलेला तालुका म्हणून पाहिलं जायचं. पण माननीय जयदत्तांना क्षीरसागर आणि गोपीनाथ मुंडे साहेबांनी थोडाशा या तालुक्याच्याकडं दूरगामी परिणाम म्हणून पाहिलं आणि इथं सिंचनाच्या व्यवस्था केल्या. सिंचनाच्या व्यवस्था अशा केल्या की जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये 4 मोठे प्रकल्प तयार केले आणि 4 मोठे प्रकल्प तयार झाल्यानंतर वडवणी आणि धारूर या दोन्ही तालुक्यांचं हरित क्रांती करण्यासाठी खूप मोठी मदत झाली. ज्या ठिकाणी हुलगे पिकत नव्हते ना, आज तिथं ऊसाचे फळं दिसत आहेत, ऊसाचे फळं दिसत आहेत आणि हे ऊसाचे फळं या शेतकऱ्यांना आर्थिक पंख देत आहेत. पण ऊसाच्या फळाच्या माध्यमातून फक्त आर्थिक पंख मिळणार नाही, तर या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पॉली हाऊस, सोलर एनर्जी यासारखे प्रकल्पसुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे, अशी इथल्या लोकांची इच्छा आहे. परंतु या ठिकाणी प्रवास करण्याचे साधनं कमी आहेत, प्रवास करता येत नाही, इथली माल वाहतूक करता येत नाही, यामुळं बऱ्याचशा गोष्टींना नेहमीच खोडा बसतो. मग या खोड्याला या रेल्वेने अजून खोडा घातलाय की ज्या पद्धतीने या भागातली जी भाजीपाला पिकवणारी शेतकरी आहेत, या ठिकाणी ज्या फळशेतीच्या माध्यमातून प्रोत्साहन मिळणार होतं किंवा खवा उत्पादक म्हणून या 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 भागाला पाहिलं जातं, या खवा उत्पादकाला सुद्धा यांनी या रेल्वेने बगल दिलेली आहे. ज्या रेल्वेच्या माध्यमातून आजही परळीतून हजारो हजारो क्विंटल्स फळं, भाज्या, लिंबू, अनेक असे दैनंदिन उपयोगाची वस्तू हैदराबादला एक नेहमी रेल्वेच्या माध्यमातून जातात. मग या भागातल्या काही वस्तू जर या या पद्धतीने नगरच्या बाजारपेठेशी किंवा हैदराबादच्या बाजारपेठेशी जर जोडल्या गेल्या असत्या तर या या जोडणाऱ्या मार्गालाच यांनी थोडीशी बगल देऊन पुढं मागं सरकवत आपली स्वतःची इच्छाशक्ती दाखवली. मग याच्यामध्ये ज्या लोकांना जनता मायबाप म्हणते, ज्या लोकांना आपलं मोठा भाऊ म्हणून विधान परिषदेमध्ये पाठवते, विधानसभेमध्ये पाठवते किंवा आपल्या आपल्या भागाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी यांच्या खांद्यावर घालते ना, त्यांच्या या दूरगामी दृष्टिकोनाला कुठं कीड लागली होती? सगळ्यात मोठा प्रश्न. आजही या जिल्ह्यांमधून, या या तालुक्यामधून हजारो लिटर दूध पुण्याला डायनॅमिक दूध म्हणून जातं, टँकरचे टँकर जातात, पाहिलंय मी. कारण या भागातलं सगळ्यात स्वस्त दूध, चारा मुबलक आहे, पशुसंख्या कमी झाली, पण या भागातलं दूध पुण्यासारख्या ठिकाणी डायनॅमिक दूध म्हणून जातं. मग हे पुण्यासारख्या ठिकाणी डायनॅमिक दूध म्हणून जात असेल तर या नगर आणि हैदराबादपर्यंत जर इथली भाजीपाला जर पोहोचला तर इथल्या शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न वाढणार नाही का? यांना प्रगतीचे पंख फुटणार नाहीत का? किंवा मुंबईहून जेव्हा खरेदीसाठी इथला व्यापारी जातो ना, तर त्याला सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो ट्रान्सपोर्टचा. त्याचा माल कधी येईल, कशा पद्धतीने येईल याची शाश्वती असते, पण त्याची कालखंड याला माहीत नसतो आणि लागणारे भरमसाठ भाडे यामुळं खरेदी करताना त्याला कधीतरी म्हणजे महिना आणि 15 दिवसाचीच टप्पा गाठून त्या गोष्टीचा विचार करावा लागतो. म्हणजे एकाच गोष्टीसाठी त्याला 10 वेळेस जाणं येणं म्हणजे वर्षातून जर त्याला 15 दिवसाला जर तो माल खरेदीला गेला तर त्याचे वर्षातून 24 चक्रा या मुंबईला होतात. त्यापेक्षा जर या गोष्टी या या कनेक्टिव्हिटी जर व्यवस्थितपणे जर यांनी जोडल्या ना रेल्वेनी, तर चांगल्या पद्धतीची बाजारपेठसुद्धा या या जिल्ह्याला फुलवता येईल. याची इच्छाशक्ती कुठं गेली?
आणि अनेक असे प्रश्न आहेत, अनेक अशा समस्या आहेत की ज्या बोलताना मला आज खऱ्याच अर्थाने मला वाटतंय की या जिल्ह्यातला प्रत्येक भाग हा आता नेहमीच अशाच पद्धतीने दुष्काळी राहणार आहे का? रेल्वे फक्त लोकांचा खेळ करण्यासाठी, भावनेचा खेळ करण्यासाठी जिल्ह्यात आणली का? त्याची दूरदृष्टी कुठं गेली होती, कुठं काय कुणी काय त्यांना रोखलं होतं का? या पद्धतीने यांनी जे आलेख मांडले, फक्त यांचा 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 सगळ्यात मोठा जो होता भूसंपादन आणि याच्या कंत्राटाच्या संदर्भातून कामं, पण जिल्ह्याची परिस्थिती खूप विचित्र झाली. आणि याच पद्धतीनं इथले 11 राज्य रस्ते आणि 2 नॅशनल हायवे, त्यापैकी फक्त एकच धावतोय. आजही सोलापूर धुळे म्हणजे अहमदाबाद धुळे, सोलापूर धुळे रस्ताच फक्त आज विकासाच्या गतीने धावतोय. निर्मल हा रस्ता अजूनही पूर्णपणे टप्प्यात आलेला नाहीये. आणि जिल्ह्यांतर्गत असणारे 11 राज्य रस्ते, त्यापैकी फक्त एकच राज्य रस्ता धावतोय, तेही फक्त अंबाजोगाई ते मांजरसुंबा याच राज्य रस्त्याची ओळख लोकांना आहे. आता तो कल्याण हायवे म्हणून घोषित झाला. इतकी अनासक्ता, इतकी निष्काळजीपणा या जिल्ह्याच्यासाठी का? का विकासाच्यासाठी लोकांनी काही घोडं मारलंय का? चांगल्या बाजारपेठा, चांगल्या शैक्षणिक संस्था, चांगल्या पद्धतीचं जीवन, चांगल्या पद्धतीचं राहणं या जिल्ह्यांना नको वाटतंय का? परंतु या गोष्टीवर आणि येणारे जे काही प्रशासकीय अधिकारी असतात ते यांच्यावर पुन्हा तुरे खोचणारे. त्यांना या जिल्ह्याच्या केंद्रेकर सारखे, माननीय केंद्रेकर साहेबांसारखे क्वचित एखादा अधिकारी येतो आणि ते जिल्ह्याला भुरळ घालतो, पण त्याच्यानंतर कोणताच अधिकारी अशा पद्धतीने सक्षमपणे या अधिकाऱ्यांना जिल्ह्याची फक्त नकाशावर गावं माहीत असतील, प्रत्यक्ष या गावांची कधी त्यांनी टेहळणीसुद्धा केली आहे का? तालुक्यांची तरी टेहळणी यांच्याकडून कधी होते का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारीपासून तर ॲडिशनल कलेक्टर, कलेक्टर साहेब किंवा SP साहेबांना तर फिरावं लागतं म्हणा की जिथं जिथं शांती आणि म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण येतो त्या ठिकाणी त्यांना जावंच लागतं. पण या अधिकाऱ्यांनी एक सरप्राईज व्हिजिट कधी केल्यात का? या अधिकाऱ्यांनी कधी वेगळ्या पद्धतीने प्रयोग करून या जिल्ह्याचं थोडंफार तरी विकासाला गती देण्यासाठी कुठंतरी यांच्या मनात आत्मविवेंचा आहे का? या सगळ्यांचे प्रश्न उत्तरं नाही आहेत आणि नाही हाच विषय समोर येणार आहे. कारण की या यथा राजा तथा प्रजा असं म्हटलं जातं आणि या जिल्ह्याला राजाच नाही.
या जिल्ह्याला राजाच नाही आहे, कारण की कोण पालकत्व घेणार, कशा पद्धतीने पालकत्व घेणार. माननीय गोपीनाथ मुंडे साहेब गेले तेव्हापासून सगळ्या सगळ्या गोष्टींकडं फक्त कानाडोळा आहे. कोणाचं कोणाला मेळ नाही, कोणाला कोणाचा ताळमेळ नाही. आज फक्त चालू आहे तो राजकारण. आणि या राजकारणाच्या पोटी आज जिल्ह्याच्या परिस्थितीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात घात झालेला आहे प्रत्येक गोष्टीमध्ये की सामाजिक सामान्य माणूस हा पूर्णपणे आपल्या हतबल झालेला आहे. मग करणार काय, पिकवणार काय आणि देणार काय, हाच प्रश्न या जिल्ह्याच्या लोकांच्या समोर आहे. प्रकर्षाने जे कोणी मायबाप, वरचे मायबाप जर या गोष्टीला बघत असतील, ज्यांना विश्वगुरू बनवायची जी इच्छा या देशाला आहे, त्या मायबापांनी याकडे लक्ष द्यावं. आणि खऱ्याच अर्थाने या जिल्ह्याची जर परिस्थिती बदलली ना तरच देशाची परिस्थिती बदलेल. उद्रेकी जिल्हा म्हणून याच्याकडं चळवळीच्या माध्यमातून नेहमीच सगळ्या प्रसारमाध्यमांची कॅमेरे या डोळ्यात जिल्ह्यांकडे डोकावतात, पण विकासाच्या माध्यमातून कधीतरी एखाद्या तरी प्रसारमाध्यमाच्या मेन स्ट्रीमच्या मीडियातल्या लोकांनी या जिल्ह्याची कधी टेहळणी केली का? या जिल्ह्याचं अवलोकन केलं आहे का? या जिल्ह्याचा सर्वे केला आहे का? हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या प्रश्नाला आपण जिवंत ठेवूया. अशाच पद्धतीने मंथनच्या माध्यमातून, याच चर्चेच्या माध्यमातून आपण पुढच्या एपिसोड करूया. थांबतो. नमस्कार.